नमस्कार मित्रांनो, मी Sangamnath Panchal, संमोहनाच्या जगात स्वागत. संमोहन म्हणजे काय? परदेशामध्ये संमोहनशास्त्राला खूप प्रसिद्धी मिळाली आहे, परंतु संमोहनशास्त्र हे आपल्या भारतीय ऋषीमुनींचेच संशोधन आहे. संमोहन हे शास्त्र आहे, संमोहन हे विज्ञान आहे. संमोहन हे पूर्णतः मनाशी संबंधित आहे. मन हे अतिसूक्ष्म आणि अफाट शक्तिशाली आहे. मनाचे दोन भाग आहेत, एक म्हणजे बाह्यमन, दुसरे अंतर्मन. बाह्यमनाला दूर सारून अंतर्मनाशी जेव्हा संवाद साधला जातो त्याला संमोहन म्हणतात. संमोहन अवस्थेत अंतर्मनाची शक्ती खूप वाढते. त्याचा उपयोग करून आपण जीवनामध्ये अद्भुत यश, सुखी जीवन, आनंदी, निरोगी आणि दीर्घायू जीवन प्राप्त करू शकतो. म्हणून रामदास स्वामींनी म्हटले आहे, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.